करण्याची संधी दिली ज्या माझ्या या माझ्या शेतकरी बांधवांची बहात्तर हजार कोटीची ऐतिहासिक कर्जमाफी केली ते या महाराष्ट्राचे शिल्पकार संघर्ष योद्धा आदरणीय पवार साहेब आपला मनोगत या ठिकाणी व्यक्त करतायत यांच्या कचरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आदरणीय पवार साहेबांचा आदरणीय पवार साहेबांचा ज्यांचे आत्ता सफल विचार गेले ते पक्षाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते ज्यांच्या फील ज्यांनी आंबेगाव तालुक्यात नव्हे तर संबंध महाराष्ट्राचा नावलौकिक देशाच्या लोकसभेमध्ये वाढवला अशा अत्यंत जागरूक आणि कर्तृत्वान खासदार डॉक्टर अमोल आणि त्यांचे या ठिकाणी असलेले सगळे सहकारी विधानसभा याचे आजी माजी सदस्य संघटनेचे पदाधिकारी आणि हजारच्या संख्येनं गेले तीन साडेतीन तास भरत उन्हा मध्ये बसलेले आपण सगळे वंदे वगि बऱ्याच दिवसातून आज जाहीर सभेच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांच्याकडे आज मिळालो एक वेगळा काळ आहे देशामध्ये वेगळं ठीक नाही शेदा भाजाच्या शेतीचे विमान राखणारे आपण सगळेजण या ठिकाणी आहात आणि आज देशाचा काना खोफा होती कुठंनी गेलो तर देशाचा हा काय आईशी इमान राखणारा हो। शेतकरी वर्ग अस्वास्थाही संकटात मेहनत करतो घाम राहतो त्याच्या घामाची किंमत त्याच्या फर्जात फरत जाईल अनेक फिकं घेतली जातात पण त्या फिकाची किंमत त्या शेतकऱ्याच्या फैद्यात फरत जाईल आणि खर्च अधिक या उत्पन्न कमी ही स्थिती झाली ते कर्जवाजाय होत आणि कधी कधी ते कर्ज जोख्याला एवढं बसत की घरातली भांडी कुंदी ही काढण्याची भूमिका सावकार किंवा येऊन बँका सुद्धा घेतात आणि ही स्थिती बघितल्याच्या नंतर सन्मानानं जगायची इच्छा ज्या शेतकऱ्याची आहे तो कधी कधी आत्मात्याच्या दर्शनाला जातो हे चित्र आज देशामध्ये आहे आपण रोज बघतो टेलिव्हिजन असो वर्तमान असो देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांची रोज एक जाहिरात असते ति तुम्हाला गॅरंटी देतो मोदीची गॅरंटी कशाची गॅरंटी तुझ्या शेती भागाची किंमत चांगली होईल तुझ्या फोनाला नोकरी मिळेल तुझा माल जगाच्या बाजार जाईल त्याची किंमत चांगलीच वाढ मिळेल ही गॅरंटी मोदी देतात एका बाजूनं यांची गॅरंटी आणि दुसऱ्या बाजूने दर अस Değerdir sana. Kulü yakın çedi. Açma at yakın suya. Etkin suya. Yerde çabuk durmak önemli değil. Aynen öyle. Hiç içi, hiç içine salın desin. Ya çabuk माझ्याकडे देशाच्या शेतीची जबाबदारी दहा वर्षासाठी दिली दहा वर्ष मी शेतीचा मंत्री होतो असंच आहे की शेती मंत्री म्हणून रा राष्ट्रवसी भवनमध्ये सवत घेतली आणि घरी आलं पहिली फाईल माझ्याकडे आली आणि त्याच्यामध्ये लिहिलं असतं やでしょんでごう。あにさんぬ。やさあささないえ。きんたでめくれしきえ。まぁ、あ、ふべでしゃつはなおらげ。じゃあ、だちまのぞうはじめ。にさたし。せつけにくつおまった、とまる、あ、おかんちゃむんでしんなあべえだ。あにやでしゃば。せつけふなんでしょぬ。おやすみだ आणि परदेशात तर जाणी आणायचं निकाल घेतला ही स्थिती बदलायची शेती वागाच्या किमती वाढवल्या बँकेच्या कर्जाचा व्याज दर कमी केला बाकी थकवाकी आणि त्याचा परिणाम हा झाला की मी ज्या वेळेला शेती खात्याची जबाबदारी सोडली त्यावेळेला या देशाच्या तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी जगामध्ये सगळ्यात जास्त तांदूळ आम्ही शिकवतो हा इतिहास केला दोन नंबरचा गहू शिकवतो हा इतिहास निर्माण केला दोन नंबरची साखर ही तयार करतो हा इतिहास तयार केला आज त्याची गरज आहे पण होली सर्वांना या सगळ्या गोष्टीच्या सवली असा नाही त्यांना असा कशाच आहे लोक ये देखा ना सुन गए तक वो से वो से से राज्य क्या दर्शन अजय से राज्य क्या अजय से राज्य हुई मुख्यमंत्री कैसे खोजा खसा वाला वाला और सुन रहा हूँ देखा क्या जीवित से राज्य कैसी वाला नाव मुख्यमंत्री अच्छे से उत्तम राज्य से त्याचे सहकार्य राज्य चालवतात प्रधानमंत्र्यांना ना उद्याच नाही त्यांच्या मनासारखं काम करत नाही परिणाम काय त्याच्या दोन तीन मंत्र्यांना सुरू राहतात आणि मुख्यमंत्र्यांना सात नोटीस आहेत या पाठोड्या आज उद्या कदाचित त्यांनासुद्धा अटक केली जाईल हे काय शिटेल मुख्यमंत्र्यांना अटक करायचं आहे महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना अटक केली कशासाठी अटक केली त्यांचा आरोप होता हो की त्यांनी शिक्षण संस्थेमध्ये शंभर कोटी रुपये घेतले त्यांना सहा महिने सुरूवात टाकले चौकशी झाली आणि नंतर सिद्ध काय झालं एक कोटीच्या घरच्या कमी रक्कम ही शिक्षण संस्थेच्या साठी घेतली हा त्यांच्याचा आरोप स्वतः एक नवा फासा सुद्धा त्यांनी घेतला नाही पण सहा महिने त्यांना आज ठेवला सहा महिन्याचे संपादक शिवसेनेचे नेते संजय राऊत त्यांची लेखी ही राज्य खर्चांना उदत नाही परिणाम काय झाला त्यांचा खोचा खटला भरला त्यांना सुरुवात टाकलं ते सहा महिने त्यांना तुरुंगात या ठिकाणी ठेवले याचा अर्थ एकच आहे की आखे करते त्यांच्या मनासारखी जी गेलं भूमिका कुणी करत नसेल तर सत्याच्या गैरवाह करून त्याला तुरुंगात राखणं ही भूमिका घेतली जाते आणि म्हणून एक प्रकारचं आव्हान हो आज आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि एक गोष्ट सांगायची आज प्रधानमंत्री कुठं कुठं काय काय बोलतात महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांचं नाव अशोक चव्हाण यांच्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी कुठं तरी जाहीर बातमी केली भाषण केलं परिणाम काय झाला दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी अशोक चव्हाण उठले मुख्यमंत्री ज्यांना काँग्रेसने दिले ते विसरले आणि भाजपामध्ये जाऊन होते आज या ईडीच्या दमदातीने सीबीआयच्या दमदातीने अटक करण्याच्या दमदातीने पक्ष भवन माणसं भवन फुलाळी भावन त्यांना राहायचं असेल तर तुरुंगात जावं लागेल नाही तर आमच्या पक्षामध्ये जा से, एक साधी म्हणते त्यांनी आली कशी भ्रष्टाचारांचा एक नारा आहे भ्रष्टाचारांचा नारा तुरुंगापेक्षा भाजपवर तुरुंगापेक्षा भाजपवर ही भूमिका आज या देशामध्ये अनेक राज्याचे नेते हे स्वीकारायला लागलेले आहेत आज या प्रकारची स्थिती आज या देशामध्ये या राज्यकर्त्यांनी केलेली आहे त्याच्याशी संघर्ष करण्याच्या बद्दलची भूमिका ही आपल्या सगळ्यांना ही करावं लागेल महाराष्ट्रामध्ये अभ्या लोकांनी हर्ष उभा केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निर्मिती तेव्हा लोकांच्या हातीवर आम्ही लोकांनी केली तो हर्ष फोडला आजच्या भाषाचे लोक बाहेर गेले फोजले गेले अनेक लोक आहेत ज्यांना निवेदन दिलं निवडणुका मागच्या आठवा आज मागच्या निवडणुकीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जिन्नर असो आंबेगाव असो खेड असो इंदापूर असो वारामसी असो इतक्या सगळ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार हे सोस्ट झाले हे उमेदवार कुणाच्या नावाने निवडणूक करत होते कुणाचा फोटो हा निवडणुकीमध्ये त्यांनी वापरला आणि हे सगळं माहीत असताना आज कुटुंबी दमदासी आली भीतीचं संकट आलं तुरुंग टाकाची धमकी आली की असे अनेक लोक लक्ष आज दुसऱ्या बाजूला गेलेलं हे तिचा अफस सगळ्यांना दिसत आणि म्हणून आज अफसरा जागं व्हावं लागेल मला आश्चर्य ते अनेक ठिकाणी तुमच्या दिल्यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी माझ्याबरोबर काम केलं प्रामाणिकपणे काम केलं अण्णासह गावचे होते माझ्या आईबरोबर त्यांनी काम केलं आणि माझ्यावर काम करणारे दत्ताचं वैशवाटी होतं अनेक सरकारी सांगताय की विठ्ठलराव वानखेडे होते बाबूराव दादा वांगर होते श्री सैद होते माता दादा दादा होते आज हे लोक नाही आहेत पण या लोकांचं वैशिष्ट्य काय होतं वैशिष्ट्य होतं निष्ठा होती त्यांच्याकडे निष्ठाची चर्चा ही त्यांनी कधी फक्त केली नाही अनेक गोष्टी सांगायची एका बाजूनं या तालुक्यानं निष्ठा देणारे जतू भाटलांच्यासाठी आमच्या सरकारने आणले जन वर साथ, साथ दिली आणि आजकाल बघतो ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे जसो भारतांचा वारसा आहे त्यांनी काय केलं त्यांना काय द्यायचं ठेवलं काय कमी द्यायचं ठेवलं विधानसभा दिली मंत्री भर दिलं अनेक मंत्री पद दिली विधानसभेचं अध्यक्ष भर दिलं देशाच्या साखरदंद्याचं सवल हिंदुस्तानचं अध्यक्ष भर दिलं अनेक संस्थेमध्ये काम करण्याच्या संबंधीची संधी आणि प्रतिष्ठा दिली आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतर सुद्धा दस्तूहारसांच्यामध्ये जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक फास्ट शक्यसुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या संबंधीची भूमिका घेतल्याच्या नंतर या नेतृत्वाने दिली आणि म्हणून जे निष्ठेला प्रामाणिक राहत असतील आम्हा लोकांच्या निष्ठेला साथ देत लागतील की तुला सत्तेमध्ये निवडून देणाऱ्या नागरिकांशी सुद्धा निष्ठा ठेवणार नाही ही भूमिका आपल्या सगळ्यांना लक्षात ठेव लागेल आणि हे चित्र बदलायचं असेल तर आपण जागं व्हावं लागेल याही निवडणूक लोकसभेची निवडणूकही आधीच्या आमच्या सरकारने सांगितलं की डॉक्टर कोव्ह्यांच्यासारखा एक अतिशय उत्तम खासदार तुम्ही लोकांनी निवडून दिला सगळं देशात त्यांचं नाव निके लोकसभेमध्ये डॉक्टर अमोल कोवले ओलायला उभे राहिल्याच्या नंतर खासदार लोक अत्यंत शांतपणाने त्यांचे विचार त्या ठिकाणी ऐकतात आणि त्याचं कारण असं की त्यांची वांदिची ही प्रामाणिकपणाची तुमच्याशी त्यांची निष्ठा आहे तुम्ही त्यांना मत मुझ देऊन मोठ्या मतदारांनी देशाच्या होते दे। वाचवलं याचं अखंड स्मरण हे ते आंतरखंडामध्ये ठेवतात आणि आपल्या मतदारांची प्रामाणिक फळाची भूमिका घेतात आणि म्हणून अशा निष्ठावान लोकांची आज गरज आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही निकाल घेतात किती अडचणी देऊ महाराष्ट्राचा काना खोकता या पुढच्या दोन महिन्यामध्ये फिरून जाजू आणि सामान्य माणसाला जागा करून निश्चावण आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हिताची जखमी करणारे उमेदवार विजयी कसे होतील याची आम्ही काळजी घेऊ त्या कामाला तुमच्या सगळ्यांची साथ पडेल एवढंच या ठिकाणी सांगतो आज डॉक्टर कौल ज्या पद्धतीने गेल्या फार सर्व महाराष्ट्राचं आणि तुमच्या नावदेखी कळवला त्या भूमिकेला तुमच्या सगळ्यांची शक्ती मनापासून पाठिवला हा मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि अधिक न बोलता अनेक तास या ठिकाणी बसला तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो मुसद्दी धोरणी लोकशाहीचा तारा साहित्य संस्कृती क्रीडा राजकारणी सह्याद्री वारा शरद चंद्रजी पवार साहेबांचा सा। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिरूरांबेगाव तालुका अध्यक्ष सन्मान्य दोंडी भाऊ शेख भोर आभार व्यक्त करतील सर्वांनी हात वर करून साहेबांना अभिवादन करायचं आहे साहे। अभिवादन साहेबांनी स्वीकारलेलं आहे आज मी पुन्हा एकदा विनंती करतो इथे धोंडी भाऊ शेठ भोर यांना आपण आभार व्यक्त करायचे आहेत आज या ठिकाणी आदरणीय शिरचंद्र पवार साहेब यांच्या